मग आपल्याला ह्याच्यासाठी सरकारमध्ये आपल्याला हाताला धरून चालावं लागतंय आणि मग ह्यासाठी आपल्याला भाजपला पाठिंबा द्यावा लागतो, कारण उद्या सत्तेत भाजप येणार आहे, राज्यात भाजप येणार आहे, देशात भाजप येणार आहे. आणि मग आपण कुठं विरोधात, आता बैल गेली दहा पंधरा वर्ष झाला आपण विरोधातच आहे बोंबललं, मागच्या ही दहा वर्ष सोडली तर आपलं कुत्रं हाल खात नाही, तरी पण तुमच्या रेठेवर आम्ही कुठं आंदोलन कर, कुठं रस्त्यावर रोको कर, कुठं नदीत उतर, कुठं ह्याच्यात उतर, या सगळ्या गोष्टी आपण करून बघितले. पण आज ज्या टायमाला त्या पाटलाला फोन लावला अधिकाऱ्याला, त्या टायमाला अधिकाऱ्याने तुमचं कोण तर बाबा हे उद्या ह्याचं नुकसान, लोकांचं नुकसान होतंय म्हणल्यावर त्यांनी ताबडतोब दखल घेतली. आणि दखल घेतली म्हणजे ती उगाच घेतली नाही, कारण आपण सत्तेत असतोय. उद्या त्यालाही माहिती आहे, आता जर ट्रान्सफॉर्मर नाही बसवलं तर तिची दोन दिवसातच बदली होईल, त्यालाही माहिती आहे आपण काय कुठल्या भाषेत सांगतोय ते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर टिकून राहायचं असेल तर तुमची साथ आम्हाला महत्वाची आहे. आम्ही जसं एकत्र आलो तसं अण्णामामा ह्या गावातला आता मला वाटत नाही कुठलाही पुढारी विरोधात राहिला नाही. मला वाटत नाही विरोधकाचं पाल सुद्धा पडायला नाही पाहिजे. होय भुई, विरोधकांचं पाल सुद्धा पडायला नाही पाहिजे, कारण आता तुमचे आमदार आपल्याला, आमदार मानेसाहेब पण आपल्या बाजूने आहेत, परिचारकचा गट आपल्या बाजूने आहे, एका बाजूला मी आपल्या बाजूने आहे, आता जी इकडे तिकडे होते ती पण आपल्या बाजूने आलेत, नाहीतर तिने स्वतःच हाल करून बैल बैल आता त्यांचाही भाजपला पाठिंबा दिला. बरं, आम्ही सांगतोय सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही, काय तर उद्योग करू नका, थोडं हळूहळू घ्या. तुमच्यापेक्षा आम्ही पण तरुण वयात लय चेअरमन झालोय अगोदर, पण आम्ही एवढं उतावळेपणा कधी केला नाही. पण संस्था चांगली ताब्यात आल्यानंतर संस्था चांगल्या चालवा, त्या पद्धतीने पुढे जावा असं आम्ही सांगू. शेवटी आपल्याला बघा म्हणजे कसं असतंय बघा, त्यांनाही पर्याय नाही, कारण संस्था पदाधिकारी आम्ही केवळ तिन्ही पण काय वैयक्तिक नाही, संस्थेच्या हितासाठीच आपण सगळ्यांनी एकत्र आलं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा भागातलं मतदान जे तुमच्या गावातलं मतदान आहे ते विरोधात नाही जाता आलं पाहिजे, कारण आता उद्याच मला वाटतं प्रशांत परिचारकाच्या पण गाव भेटी दौरा आहे, मग उद्या त्यांचं आपलं आपलं अस्तित्व जागेवर ठेवा. आम्ही काय म्हणत नाही सगळ्या पार्ट्या एकत्र करा, आपल्या पार्टीचं ग्रामपंचायत आपली आपली सेपरेट आहे ते अस्तित्व जागेवर ठेवा आणि त्या पद्धतीनं मतदानात त्याचं रूपांतर करा. आणि मतदानात रूपांतर करत असताना जे आम्ही सांगतोय ते खासदार आपल्याला राम सातपुते यांचं उमेदवार चिन्ह आहे कमळ, कमळाच्या चिन्हावर बटन दाबून त्याचं अस्तित्व निर्माण करा त्यात, कारण आपल्याला ह्या भागात तुम्हाला आता विरोधात कोणीही राहिलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या भागातलं मतदान अण्णासाहेब आणि सगळ्या तुमच्या कार्यकर्त्याला सांगा, मला पैकीच्या पैकी मतदान पाहिजे, काही करा तुम्ही, कारण उद्या ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. कारण आपण ग्रामपंचायत जशी निवडणूक करतो ना तशा ही निवडणूक आता घासायला लागल्या त्या, नाहीतर मागं सात वर्ष संदीपान थोरात होता, बिन बोबाटी पाच सात वेळा निवडून गेलाय, आपल्याला थटून गेला तर आपल्याला माहित नव्हतं. पण आता त्यावेळची परिस्थिती वेगळी आहे आणि आता ही परिस्थिती.